चांगलं शिकवलं सांगितल्याशिवाय कसं?
हा, मोठ्या आवाजात रे.
ऐसा कौन सा जानवर है जिसकी तीन आंखें होती है? ऐसा कौन सा जानवर है जिसकी तीन आंखें होती है?
ऐसा कौन सा जानवर है जिसे तीन आंख होती है?
नववीसाठी. नववीसाठी फक्त. नववी काय का?
Only nine.
चला, दहावी.
तू अंडा.
काय?
काय?
कोण? वन.
तू काय म्हणते?
सगळे चुकून.
हम्म, मोठ्या आवाजात.
चला, ओके, नमस्कार करा, thank you म्हणा, धन्यवाद म्हणा.
अरे हा, नमस्कार.
आजची प्रश्न म्हणजे आपल्याला इंग्रजी येणे खूप गरजेचे असते, म्हणून आजचे इंग्रजी शब्द घेऊन येत आहे साक्षी. नमस्कार, माझे नाव रोकडे साक्षी रोहिदास.
मोठ्या आवाजात बोल.
मी आज इंग्रजी शब्द विचारणार आहे. पाचवीसाठी यस्टरडे.
पाचवीसाठी.
येस्टरडे.
येस्टरडे. फक्त पाचवी. काय पाचवी?
सहावी सहावी.
चला, सहावीला.
हा, बरोबर.
भावाला सांगितलं नाही का?
नाही नाही, हुशार आहे तो पूर्वीच.
सहावीचं तेवढं सांगितलं.
सहावीसाठी टुमारो.
मोठ्या आवाजात. मोठ्या.
सहावीसाठी टुमारो.
सहावीसाठी टुमारो.
सहावीसाठी टुमारो.
टुमारो. बोल नका बाकीचे. हात वर करा ज्यांना येत त्यांना.
हा, प्रतीक्षा.
सहावी tomorrow.
T O M A double R O W tomorrow म्हणजे उद्या.
घाई करू नको, परत एकदा सावकाश सांग. टू मारो.
T O M A M O R double R O W tomorrow म्हणजे उद्या.
हां.
और एक बार.
T O M O double R O W tomorrow म्हणजे.
Very good, आता आलं.
बरोबर आहे का?
आलं. सातवीसाठी सरप्राईज.
मोठ्या.
सातवी सरप्राईज.
हा, सातवीसाठी सरप्राईज.
सात कहाँ है सातवीं के लोग?
हा, सांग.
डोके को लगेगा नहीं.
S U R P R I S surprise. Surprise म्हणजे आश्चर्य. बरोबर.
बरोबर आहे, सरप्राईज. हा हा ओके, गो नाव.
आठवीसाठी meaningful.
इकडून जा समोर. आठवी कोणता आहे बेटा? परत वाच शब्द परत.
सर आणि price madam.
S U R P R I S E, surprise, surprise.
कामला येते ना.
S.
Yes.
बरोबर आहे हो.
वो प्राइज, प्राइज अलग, पी आर I Z E, लेकिन ये सरप्राइज है. एस ई.
आठवीसाठी मीनिंगफुल.
हा, पुढचा वर्ग कोणता आहे?
परत शब्द उच्चार बेटा आणखी एकदा.
आठवीसाठी मीनिंगफुल.
मीनिंगफुल. झेड है का? एस ई है ना? एस ई और सी दो होते हैं. नाउन आणि व्हर्बचा फरक आहे. हाँ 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 चलिए, आठवीं लोग हाथ हाथ वर करो ना.
खंडागळे, stand up.
M E A N I N G F U double L, meaningful म्हणजे अर्थपूर्ण.
दम से बोलो ना, इतना काय काय कर रहे हो?
M E A N I N G F U double L.
वो थोड़ा सा गलती हो रहा, कहीं डबल सिंगल बोल रहे हो गलती से.
सर प्रियंका, हा.
M E A N I N G F U L, meaningful म्हणजे अर्थपूर्ण.
वेरी गुड बेटा.
नववीसाठी केअरफुली.
हाँ, ये हाँ.
केअरफुली. हा.
Smile please.
हे ऐका रे.
केयरफुली कब? हाँ.
बरोबर.
आ जाओ सर.
दहावीसाठी दहावीसाठी वेस्टेज.
स्माइल.
दहावीसाठी वेस्टेज.
दहावीसाठी वेस्ट एज. हाँ हाँ वेस्टेज.
रामेश्वर कुठे? हा, या.
वेस्टेज के लिए एक ही हाथ ऊपर है. हाँ, चलिए.
W E W E S T.
Hmm, A.
W E A S T T A P W E A.
ये नाही, उगाच साधं स्पेलिंग आहे. हा मॅम.
W A S T E, wastage म्हणजे वाया घालवणे.
जा मॅम, प्लीज. गिफ्ट द्या, मेहरुनिसाच गिफ्ट.
धन्यवाद. इंग्रजी शब्द संपले.
गणित सूत्र. आपल्याला गणित सोडवण्यासाठी सूत्राची गरज असते, तर सूत्र अ, स- आजचे तर आजचे सूत्र घेऊन येत आहे लक्ष्मी.
आह.
हम्म.
बेसनाच्या लाडूवर शोभून दिसतात काजू, बेसनाच्या लाडूवर शोभून दिसतात काजू, चौरसाची परिमिती चार गुणिले बाजू.
समर्थ.
ताईच्या लग्नात हातावर काढली मेहंदी, ताईच्या लग्नात हातावर काढली मेहंदी, आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. धन्यवाद.
जोक. म्हणतात की हसल्याने आयुष्य वाढतात, म्हणतात की हसल्याने आयुष्य वाढतात, म्हणून आपले आयुष्य वाढवण्यासाठी म्हणजेच आपल्याला हसवण्यासाठी जोक घेऊन येत आहे अर्पिता आणि विश्व.
ए, आवाज काढू नका रे. समोर या रे बाळांनो, समोर या, समोर या दोघं पण. हा, आवाज बंद रे.
माझे नाव विश्व श्रीधर तंबुरे आहे.
ओ, माझे नाव अर्पिता महादेवराव वाडे आहे.
आम्ही आज जोक सांगणार आहोत. मास्तर, मुलांनो सांगा बर, पाच वजा पाच बरोबर किती? सगळी मुले शांत. मास्तर, सांग बंड्या, जर तुझ्याकडे पाच इडल्या आहेत आणि मी पाच इडल्या खाल्ल्या तर तुझ्याकडे काय उरले? बंड्या, सांबर आणि चटणी.
एकदा हत्ती बाथरूममध्ये आंघोळ करत असतो. बाहेरून एक उंदीर पळत जातो आणि दारातून आ- आ- वाकून बघतो आणि वापस येतो. पुन्हा दहा मिनिटांनी उंदीर पळत जातो आणि दारातून आत वाकून बघतो आणि वापस येतो. शेजारी थांबलेला माकड हे सगळं पाहत असतो. मा माकड विचारतो उंदराला, काय रे उंदरा, तू असं का करतोस?
बाबा, काय रे, तुझ्या वर्गात सगळे पास झाले का? दगडू, हो, आम्ही सगळे पास झालो, पण आमच्या मॅडम मात्र नापास झाल्या. बाबा, काय, त्या कशा नापास होतील गाढवा? दगडू, हो बाबा, त्या अजून त्याच वर्गाला शिकवतात.
उंदीर उंदीर म्हणतो, तसं नाही रे, आंघोळ झाल्यावर हत्ती माझी चड्डी घालन म्हणून बघतो. धन्यवाद. बोधकथा. सर्व काही माणसासारखं होत नाही, पण माणसासारखं झालेलं विसरू नका.
हा,
सर्व काही माणसासारखं होत नाही, पण माणसासारखं झालेलं विसरू नका.
बोल नको रे.
वेळोवेळी कठीण प्रसंग येणारच, पण कठीण प्रसंग आपल्याला योग्य बोध घेऊन यशाचे शिखर गाठायचे आहे. म्हणून बोध देणारी बोधकथा घेऊन येत आहे दिव्या.
हा, अशी सायलेंट ऐकायची कथा.
नमस्कार, माझे नाव दिव्या परमेश्वर जाधव.
कोणाचा आवाज येऊ देऊ नका.
मी आज तुम्हाला बोधकथा.
हे बोलायचं
बोधकथेचे नाव खरा मित्र. श्याम आणि राम हे दोघे जिवलग श्याम आणि राम हे दोघे जिवलग मित्र होते. एके दिवशी ते जंगलातून चालले होते. अचानक त्यांना एक अस्वल त्यांच्याकडे येताना दिसला. श्याम पटकन धावला आणि जवळच्या एका झाडावर चढला. रामला मात्र झाडावर
बाई ए बाई, हे बघ, एक मिनिट, जरा समोर येऊन जरा जोरात म्हण की. का तू तर अशी खणखणीत बोलतेस. फिरसे.
शा- नमस्कार, माझे नाव दिव्या परमेश्वर जाधव. मी आज तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. बोधकथेचे नाव खरा मित्र. श्याम आणि राम हे दोघे जिवलग मित्र होते. एके दिवशी ते जंगलातून चालले होते. अचानक त्यांना एक अस्वल त्यांच्याकडे येताना दिसला. श्याम पटकन धावला आणि जवळच्या एका झाडावर चढला. रामला मात्र झाडावर चढता येत नव्हते, पण त्याने प्रसंग धावला प्रसंग धावण्यास राखले. रानटी प्राणी केलेल्या माणसाला इना करत नाहीत असे त्याने ऐकले होते, म्हणून तो हालचाल न करता जमिनीवर पडून राहिला. त्याने आपले डोळे बंद केले आणि श्वास रोखून धरला. अस्वल राम जवळ आले. त्या त्याने रामला त्याने रामचा चेहरा हुंकला. हा माणूस मेलेला आहे असे वाटून अस्वल तसेच पुढे निघून गेले. अस्वल दिसेनासे होताच श्याम झाडावरून खाली उतरला व दोघे घरी गेले. तात्पर्य, जो संकटात मदत करतो तोच खरा मित्र. धन्यवाद.
गीत गीत म्हणण्यासाठी ताल, सूर व मजूर हवाच लागते. म्हणून आपले मन प्रफुल्ल व ताजेपण करण्यासाठी गीत घेऊन येत आहे प्रणे प्रणिता आणि जान्हवी.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रणिता गिजे
व माझे नाव गायकवाड जान्हवी.
आम्ही आज गीत सादर करणार आहोत.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. इसकी मिट्टी से बने तेरे मेरे बदन, इसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन. इसने ही सिखाया हमको जीने का चलन, जीने का चलन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन. शांति का उन्नति का प्यार का चमन, अपने इस चमन को स्वर्ग हम बनाएंगे, कोना कोना अपने देश का सजाएंगे. जश्न होगा जिंदगी का, होंगे सब मगन, होंगे सब मगन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन, ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन, मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन.
पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, जे टाळ्या वाजवणार त्याला कंजूस म्हणतात.
शेतकरी म्हणतो ढग गडगडतो, शेतकरी म्हणतो ढग गडगडतो, पण पाऊस का पडत नाही, पण पाऊस का पडत नाही. आणि या सुंदर गाण्यासाठी टाळ्या का वाजत नाही? म्हणी म्हणजे कमी शब्दार्थ, कमी जास्त शब्द लपलेले असतो, म्हणून आजची म्हण घेऊन येत आहे कल्याणी. कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी आहे. मी आज तुम्हाला म्हण सांगणार आहे. पहिली म्हण, करावे तसे भरावे. म्हणीचा अर्थ, जसे चांगले वाईट करावे तसे त्याचे चांगले वाईट परिणाम भोगावे. दुसरी म्हण, एक पंथ दो काज. अर्थ, एकाच एकाच मार्गावरती दोन कामे एकाच खेपेत करणे. धन्यवाद.
पाढा. गणित हा विषय अवघड असतो. तो विषय सोपा करण्यासाठी पाढे येणे गरजेचे असते. तर म्हणून आजचा पाढा घेऊन येत आहे अश्मिरा आणि जोया.
नमस्कार, माझे नाव जोया आहे.
नमस्कार, माझे नाव अश्मिरा आहे.
आम्ही आज पाढा म्हणणार आहोत. चोवीस एक चोवीस, चोवीस एक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाचे एकशे वीस, चोवीस पाचे एकशे वीस, चोवीस सहा एकशे चौवेचाळीस, चोवीस सहा एकशे चौवेचाळीस, चोवीस साते एकशे अडुसष्ट, चोवीस साते एकशे अडुसष्ट, चोवीस आठे एकशे ब्याण्णव, चोवीस आठे एकशे ब्याण्णव, चोवीस नव्वे दोनशे अडुसष्ट, चोवीस दहा दोनशे अडुसष्ट.
चोवीस दहा दोनशे चाळीस.
चोवीस दहा दोनशे चाळीस.
पसायदान. समाज उद्धरण्यात मागितले दान, समाज उद्धरण्यात दान मागितले दान, ज्ञानेश्वराचे पसायदान, ज्ञानेश्वराचे पसायदान. पसायदान घेऊन येत आहे कार्तिक आणि विशाल.
नमस्कार, माझे नाव कार्तिक तेलंगे व माझे नाव विशाल कांबळे. आम्ही दोघे आज पसायदान सादर करणार आहोत. आता विश्वास मके देवे,
हात जोडा रे.
येणे वाग्य तोषावे, दोषो निमज द्यावे, पसायदान जे खळांची व्यंकटी सांडो,
जे फळांची व्यंकटी सांडो,
दया सत्कर्णी रती वाढो,
दया सत्कर्मी रती वाढो,
भूता परस्परे पडो,
भूता परस्परे पडो,
मैत्र जीवांचे
मैत्र जीवांचे
दुरितांचे तिमिर जाओ,
दुरितांचे तिमिर जाओ,
विश्व स्वधर्म सूर्य पाहो,
विश्व स्वधर्म सूर्य पाहो,
जो जे वांछिल तो ते लाहो,
जो जे वांछिल तो ते लावो,
प्राणी जात
प्राणी जात,
वर्ष सकळ मंडळी,
वर्ष सकळ मंडळी,
ईश्वर निष्ठांची मांडी आई,
ईश्वर निष्ठांची मांडियाळी,
अनवरत भूमंडळी,
अनवर्त भूमंडळी,
भेट तया तया भूता,
भेटतो तया भूता,
चला कल्प करूचे आरव,
चला कल्प करूचे आरव,
चेतना चिंतामणीचे गाव,
चेतना चिंतामणीचे गाव,
बोलते जे अर्णव,
बोलते जे अर्णव,
पियुषांचे
पियुषांचे,
चंद्रमेचे अलांछन,
चंद्रमेचे अलंछन,
मार्तंड जे तापहीन,
मातंड जे तापहीन,
हे सर्वाही सदा सज्जन,
हे सर्वाही सदा सज्जन,
सोयरे होतू,
सोयरे होतू,
किंबहुना सर्व सुखी,
किंबहुना सर्व सुखी,
पूर्ण होनी तिही
पूर्ण होई भजिजे आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथ प्रजीवे विशेष लोकिये द्रष्टा दृष्टी विजयी होवावे येथे म्हणा श्री विश्वेश्वराहो हा होईल दान पसाहो येणे वर ज्ञान देव सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला.
आभार प्रदर्शन. पूर्ण विराम म्हणजे शेवट नाही, कारण त्यानंतर आपण नवीन वाक्य लिहू शकतो. त्याप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुंदर वाट असते.
ए थोडं दोनच मिनिट राहिले.
म्हणून आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहे अनुष्का आणि वैष्णवी.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी अमोल सोलंगे.
ए
व माझे नाव तिरमले अनुष्का बालाजी.
ऋणी आहोत आम्ही आपले ऋणी आहोत आम्ही आपले देते शब्द समूहाचा उपहार. आपला मौल्यवान वेळ दिला आमच्यासाठी आज मानते आपले मनापासून आभार. सर्वप्रथम मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री गोटे सर यांनी आमच्या परिपाठाला परवानगी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
समर्थ, तिसरी वेळेस आहे.
व आमच्या क्लास टीचरांनी आमची तयारी करून घेतली त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. व सर्व शिक्षकांनी आमच्या परिपाठाला सहकार्य केले त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. तुम्ही शांतपणे आमचा परिपाठ ऐकून घेतला त्याबद्दल तुमचेही आभार मानते व आमचा परिपाठ संपला असे जाहीर करते. धन्यवाद.
शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावयास कुणी, वाट कुणाची पाहू नका, वाट कुणाची पाहू नका. अश यशा तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.
तर आज छोट्याशा चिमुकल्यांनी आपल्या पाचवी अ आणि ब या दोन्ही वर्गाच्या विद्यार्थ्यांनी आजचा परिपाठ सादर केला आहे. परिपाठ अतिशय सुंदरपणे सादर केलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः त्या वर्गाचे वर्ग शिक्षक आदरणीय गुंजोटे सर आणि आदरणीय पोसाने सर या दोघांचेही मी मनापासून अभिनंदन करतो. सगळ्यांनी एकदा स्काउट क्लॅप द्यायचा आहे. परिपाठाबद्दल बोला की मग आता.
अँकरिंग सर.
हां, तर परिपाठ अतिशय सुंदर झालेला आहे आणि त्या परिपाठाला प्रभावित होऊन आपल्या शाळेचे ओ एस आदरणीय मुगावे सर या परिपाठाबद्दल आपलं मत व्यक्त करणार आहेत.
भाऊ बोलणार वा.
मुगावे सर.